आपल्याला कोणाशी कंपॅरिझन करायची नाहीये. तुमच्या आयुष्यात यश हे येणारच, फक्त कधी उशिरा येतं कधी लवकर येतं. त्यामुळे आपल्याला किती मार्क आहे त्याचा विचार करायचा नाही. यश आपल्याला संपादन करायचं, त्याला वेगवेगळे पर्याय आहेत. आता आधीसारखं राहिलेलं नाही. मार्क मिळाले चांगले तर ठीक, नाही तर मग बी ए बी एड करायचं आणि कुठल्या तरी संस्थेत नोकरी मागत फिरायचं, एवढंच आपल्याला लक्ष ठेवायचं नाहीये. तर हे तुम्ही लक्षात घ्या. एक गोष्ट तुम्हाला सांगते, एका शाळेमध्ये एका क्लासमध्ये एका सरांनी विचारलं सगळ्या मुलांना, संस्कृतचा वर्ग चालू होता आणि गज म्हणजे काय? आता गज म्हणजे काय विचारल्यावर सगळ्यांनी हात वर केले पटापट. एका मुलाला माहितीच नाही गज काय, अभ्यास कमी करत असेल, पण त्याला इतकं ऑकवर्ड वाटलं की अरे सगळ्यांनीच हात वर केला आणि मीच काहीतरी ऑड दिसेल, त्याच्यामुळे त्यांनी हात वर केला. आणि शिक्षकाने बरोबर त्यालाच प्रश्न विचारला, उठ रे, सांग गज म्हणजे काय? आली ना आता पंचायत, सायलेंट. मग आता काहीतरी बोलावं लागेल ना, गज म्हणजे काय? तो म्हणला गज म्हणजे गाढव. आणि ज्यांना गज संस्कृत माहिती ते गज म्हणजे हत्ती हे तर माहिती ना आपल्याला. त्यांनी सांगितलं गाढव. हसले सगळे त्याच्यावर, इतका हसू करून घेतलं त्यांनी. चूक काय होती? सगळ्यांच्या प्रवाहात वाहणे, सगळ्यांच्या तुलने तुलना करणे आणि प्रवाहासोबत वाहत जाणे ही एक आपल्याला चुकीची सवय आहे. सगळेच डॉक्टर बनायला चालले की मी डॉक्टर बनणार, मग मला कमी मार्क पडले की मग मी रिपीट करणार. मित्रांनो, इथे पालक सगळे बसलेले आहेत. नीट रिपीट करण्याचा इतका रोग लागलेला आहे आपल्याकडे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते की तीस टक्क्याच्या वर रिपिटेशन मध्ये मार्क्स तुमचे वाढत नाहीत. त्यामुळे एकदा रिपीट करा जर तुमच्या मुलाची इच्छा असेल, नीट असो किंवा इंजिनिअरिंगची टेस्ट. तुम्ही सारखं सारखं रिपिटेशनच्या नादाला लागू नका. खूप चॉईसेस आहेत तुमच्या आयुष्यात, खूप चॉईसेस आहेत. आता इथे सगळे मुलं आहेत, कुठलाही एक मुलगा, प्रत्येक जण वेगळे, युनिक आहे, तुमच्यामध्ये वेगळं टॅलेंट आहे. तुम्ही हे जी चळवळ वळवळ लावली ना, हे चळवळ करणारी मुलं जास्त हुशार असतात, ऍक्टिव्ह असतात, त्यांचं मन स्थिर नसतं आणि त्यांच्यातलं ते टॅलेंट ओळखलं पाहिजे. गरज नाहीये दादांनो तुम्ही की मार्क्स चांगले मिळावे, नाईन्टी पर्सेंट राहावे, तुम्ही पन्नास साठ टक्क्याचे आहेत ना तरी तुम्ही युनिक आहात. जरी तुमचा रंग आईवर गेलाय, उंची वडिलावर गेली, एखादी कला बहिणीवर गेली, तरी तुमचं चालणं, बोलणं, वागणं, स्वभाव आणि तुमच्यातलं टॅलेंट हे वेगळे आहे. त्यामुळे मी युनिक आहे हे कधीच विसरू नका. आणि ते युनिकनेस जेव्हा तुम्ही ओळखाल तेव्हा तुम्हाला कळेल की मला आयुष्यात काय करायचंय. एक मुलगा असतो. आता मी छोटंसंच उदाहरण देते. माझ्या ओळखीचा मुलगा आहे, त्याला मॅथ्स कच्चं होतं. मॅथ्स कोणाकोणाच चांगलं आहे? इथे सायन्सचे कमी आहेत. मॅथ्स कच्चं होतं. त्याला म्हणले सगळे, तू इंजिनिअरिंग करू शकत नाही. तो म्हणे मला इंजिनियर व्हायचंच आहे काही करून. मग तर त्यांनी काय केलं, I T आयला ऍडमिशन घेतलं. मग एका कंपनीमध्ये I T I complete झाले की कोर्स केला, मग डिप्लोमा केला आणि मग इंजिनिअरिंग केलं. पण कसंही करून इंजिनियर मात्र तो झाला. एवढं लक्षात ठेवा की आपण एखादं ठरवलं की ते आपण करू शकतो. व्हॅलेंटाईन्स डे तर माहिती आहे ना? हा काय बोलतो, सगळे इथे बसलेले व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करतात. आपल्याला आता प्रत्येक गोष्टीसाठी डे आलाय आणि एवढा डे पण तुम्हाला कमी पडत नाही. वीक आलाय, व्हॅलेंटाईन वीक. रोज डे पासून सुरू होतो, व्हॅलेंटाईन डे जातो, नंतर ब्रेकअप डे पण आलाय. आलाय की नाही? टाळ्या कशाला वाजतायत बघा. इतकं तुमचं सध्या नात्यांवरचा विश्वास आणि नात्यांशी एकजूट राहणं इतकं कमी झालंय की तुमचा रोज डे पासून पंधराच दिवसात ब्रेकअप डे येतो. आधी तसं नव्हतं, आधी कमिटेड होतं बाबा, अरेंज मॅरेज व्हायचे, व्यवस्थित नाते जपायचे, आई वडिलांशी प्रामाणिक. बस बस आता खाली बस, दोन मिनिट बस. आणि आता असं झालंय की नाते विसरलोय, फक्त इंस्टाग्रामचे फ्रेंड महत्वाचे. पण मित्रांनो, जेव्हा आपण आजारी पडतो, घरात घर दरदरून ताप येतो, तेव्हा इंस्टाग्रामची मैत्रीण तुमच्या मदतीला येत नाही. तेव्हा आई असते, तेव्हा वडील असते, ते काळजी करतात. करतात की नाही? मला एकच सांगा, मोबाईल बद्दल आता खूप चर्चा होते, बोलण्यात येतं, मोबाईल आमचं सर्वस्व झालाय. एकदा काय झालं माहिती का, नेटफ्लिक्सचा जो ओनर आहे त्याला विचारलं की तुझा खरं तुमची रायवलरी कोणासोबत आहे, म्हणजे कोणाशी कॉम्पिटिशन आहे तुमचं? नेटफ्लिक्स आलं, नेटफ्लिक्स सगळे बघत असणार, नाही म्हणायचं नाही आता. नेटफ्लिक्सचं कॉम्पिटिशन कोणासोबत आहे विचारलं तर तो म्हटला झोपेशी. माणूस जितका झोपेल तितका आमचं कमीच कमाई, आणि जितकी झोप उडून नेटफ्लिक्स बघत बसतील लोक तितकी आमची कमाई चांगली. म्हणजे बघा तुम्हाला कुठे नेतात टेक्नॉलॉजी. तुमची झोप उडाली, तुमचा स्क्रीन टाइम वाढला. नवीन रिसर्चनुसार असं समजले दादा, जेवढं स्क्रीन टाइम तुमचा वाढेल तेवढी तुमची मेमरी लॉस जास्त होतोय. म्हणजे तुमच्या आजोबा ऐंशी वर्षाला विचार विसरत असतील गोष्टी ना, तुम्ही पन्नाशीत विसराल. कॉन्सन्ट्रेशन कमी होतंय. हे तोटे आहेत सगळे. आता तुम्हाला स्टीव्ह जॉब्स किती जणांना माहिती आहे? मार्क झुकरबर्ग तर माहित असेल. हा, फेसबुक इन्स्टाचं सगळं माहिती यांना. मार्क झुकरबर्ग आणि स्टीव्ह जॉब्सला कमी कधी तुम्ही रंगीबिरंगी कपड्यात बघितलंय का?
नाही. एकाच टाईपचे टी शर्ट आणि पॅन्ट घालून ते लोक फिरतात, कारण त्यांच्याकडे वेळच नाहीये मॅचिंग करत बसायला, नटायला, थटायला. स्टीव्ह जॉब्सला एकदा विचारलं होतं लोकांनी की तुमच्या घरच्या वॉल्सचा कलर कुठला आहे? तो म्हणे मला माहिती नाही, मला माझ्या घरच्या भिंतींना कुठला कलर दिला हे माहिती नाही, मला एवढं माहिती, तुम्ही मला इन्व्हेस्टमेंट बद्दल विचारा मी सगळं सांगतो, पण ह्या फालतूच्या गोष्टी करायला मला वेळ नाही, असं स्पष्ट बोलला तो. कोको कोला आणि पेप्सी सगळे पिताना त्यांनाही असंच विचारलं होतं की तुमचं कॉम्पिटिशन कोणासोबत आहे, तर उत्तर काय आलं? पाण्यासोबत. आता तुम्ही डॉमिनोज वेगवेगळ्या पे गोष्टीतून पिझ्झा वगैरे मागवता, त्याच्यासोबत कॉम्बोमध्ये कोल्ड्रिंक दिलं जातं तुम्हाला, पाणी दिलं जात नाही. तर ह्या टेक्नॉलॉजी हे जे नवीन गोष्टी आल्यात, आपल्याला जे एंगेज करतात कंटिन्युअस, ते आपल्याला कुठे नेत आहेत हे पण आपण बघितलं पाहिजे. पाणी आयुष्यासाठी किती गरजेचं आहे, ना की कोल्ड्रिंक. हे जेव्हा तुम्हाला लक्षात येईल तेव्हा तुम्ही पुढे जाल. बाकी जे वेळ वाया घालवतात ते घालतच राहतात. आता तुमच्यापैकी एखाद्याला तबला वादक व्हायचंय, एखाद्याला पियानो वाजवायचं आहे किंवा एखाद्याला स्पोर्ट्समध्ये पुढे जायचंय. एका मोठ्या शास्त्रज्ञांनी म्हटलेलं आहे की तुम्ही जर एक दहा हजार तास जर त्या गोष्टीची प्रॅक्टिस केली तर तुम्ही एक्सपर्ट व्हाल. आता आम्ही कशाची दहा हजार तास प्रॅक्टिस करतोय सध्याच्या जगात? पूर्ण वेळ मोबाईल, इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲप, तुमचा काय चॅट जीपीटी, हा, तर त्याच्यामधून आम्ही हे सगळं करून कुठे जाणार आहे का? काहीच कमवू शकत नाही, कारण दहा हजार तास कुठल्या एका गोष्टीवर वेळ द्यायला आपल्याकडे वेळच उरलेला नाही. आणि हे फक्त मुलांचं नाही, पालकांचाही विषय तोच आहे. मी कालच म्हटलं, फरारी की सवारी, मी आमच्या के एस के कॉलेजमधली एक स्टोरी सांगितली, मी तुम्हाला सांगते. फरारी की सवारी पिक्चर बघितलं ना सगळ्यांनी, शर्मन जोशीचा? तो आपल्या मुलाला शाळेतून घेऊन बाईकवर जात असतो आणि क्रिकेटच्या गप्पा मारत असतात दोघ जण, आणि त्या गप्पांच्या नादात त्यांचा सिग्नल चुकतो, तोडतो सिग्नल तो. मग मुलगा म्हणतो, पप्पा तुम्ही सिग्नल तोडलाय. तो म्हणतो, मला कोणी पाहिलं का? तो म्हणलो नाही. तिथे ट्रॅफिक पोलीस होता का? तो म्हणतो नाही. ठीक आहे मग चला. मग त्या मुलाच्या डोक्यात हे येतं की अरे आपल्या वडील तर एवढं आपल्या शहाणपणा शिकवतात आणि मस्त सिग्नल तोडून चाललेत पुढे. मग तो पुढे जाता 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 एक ठिकाणी त्यांना ट्रॅफिक पोलीस दिसतो. ते वडील त्याचे तिथे थांबतात, त्या ट्रॅफिक पोलीसला म्हणतात, अरे पोलीस साहेब, माझ्याकडून मागचा सिग्नल तुटलाय, मला काय फाईन आहे ते सांगा, आम्ही भरतो. तर ट्रॅफिक पोलीसला आश्चर्य वाटतं, अरे असं कसं, तू मागे तोडला तसंच समोर आला, मग तू आता स्वतःहून येऊन मला फाईन देतोयस का, कशामुळे देतोयस, तुला कोणी पाहिलं का? तो म्हणतो, पाहिलं ना साहेब, माझ्या मुलाने मला पाहिलं.
तर त्या मुलाने माझा आदर्श कसा घ्यावा हे माझ्यावर डिपेंड करतं. तुम्ही मोबाईल कमी वापरलात तर तुमचे मुलं पण ते नाही वापरणार. आणि मुलांना लाडावून ठेवू नका पालकांनो. आपल्याकडे इथे वाघ खूप आहेत, सगळे वाघ समजतात परत मला माहिती, पण तुम्हाला कुठला वाघ व्हायचं हे पण लक्षात घ्या. सर्कशीतला वाघ बनू नका, जंगलातला वाघ बना. जंगलातला वाघ हा कॉन्फिडंट असतो. स्वतःची शिकार कशी करायची, स्वतःचं घर कसं चालवायचं, त्याचं पोट कसं भरायचं त्याला माहिती असतं. आई वडिलांच्या लाडावर, आई वडिलांच्या नावाने बिघडून मुलांनी जर काही केलं तर तो सर्कशीतला वाघ होतो, पुढे जात नाही. त्यामुळे माझ्या भगिनींनो, आपल्याला आपला सनातन धर्मात सगळं शिकवलेलं आहे. कुठलाही धर्म असो, मुस्लिम असो, हिंदू असो, रामायणात कसं जगलं पाहिजे हे शिकवलंय, महाभारतात कसं जग असतं ते शिकवलंय, आणि गीतेमध्ये तुम्ही आता या जगात कलयुगात पण कसं जगायचं त्याचं मार्गदर्शन केलंय. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मुलांना सांगितल्या तर मुलं पुढे जातील, यात मला काहीही शंका नाही. आता इथे बऱ्याच गोष्टींचा उल्लेख झाला. मी थोडक्यात आता मुलांनी काय करायला पाहिजे हे सांगते. आपल्या कॉलेजमध्ये काय काय सुविधा आहेत, काय नाही सगळं, आणि त्याचा फायदा तुम्ही किती घेऊ शकता. मित्रांनो, इथे बीसीए ची सुविधा आपल्याकडे केलेली आहे. बीसीए करून तुम्हाला काय करता येईल ह्याचे मी ऑप्शन तुम्हाला सांगते, तुम्ही निवडायचं. एक दोनच मिनिट लक्ष देऊन ऐका फक्त, त्यानंतर पुढची एक स्टोरी सांगणार आहे. बीसीए केल्यानंतर तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून जर काम पाहिलं पुढे तर तुम्हाला दीड लाख ते तीन लाखापर्यंत पेमेंट आहे. त्या दृष्टीने तुम्ही जर काम केलं, तुम्ही प्रोग्राम डेव्हलपर जर झालात तर एक लाख ते दीड लाखापर्यंत तुम्हाला पेमेंट मिळू शकतं. आणि साधं तुम्ही नेटवर्क इंजिनिअरिंग केलं तरी पन्नास साठ हजाराचं पेमेंट तुमच्याकडे आहे. आम्ही बीडला एक बाप कंपनी आहे संगमनेरची, रावसाहेब घुगे म्हणून होते, त्यांचं एक आपण I टीचा कोर्स सुरू केलाय. जे जी मुलं बीसीए मध्ये इंटरेस्टेड आहेत किंवा जी मुलं बारावी पास आहेत त्या बारावी पास मुलांना सुद्धा तिथे ऍडमिशन आहे. त्यांना दीड वर्षामध्ये पंचवीस हजाराचं पेमेंट सुरू होतंय. आणि जर अडीच वर्षाचा पूर्ण कोर्स केला की लगेच प्लेसमेंट आणि एक लाख ते दीड लाखापर्यंत त्यांना पेमेंट सुरू होऊ शकतं. अशी सुविधा आता आम्ही बीडला पुढच्या वर्षीच्या ऍडमिशन पासून सुरू करतोय. तर कोणी त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे का? का सगळ्यांना असंच टाइमपास म्हणून येताय तुम्ही?
हे पहा मुलांनो, आता फार अवघड झालंय. वेगळे जरा हे निवडा. आर्ट्स मध्ये तुम्ही असाल तर आर्ट्स मध्ये एक काही मुलींचं चित्रकला चांगली असते, तर चित्रकला चांगली असली की आपल्या आई वडिलांना वाटतं बाबा हिला चित्रकलेचा प्राध्यापक बनवून एका ठिकाणी लावून टाकू, पण तसं नाही. तुम्ही डिझायनर बनवू शकता, फॅशन डिझायनिंग मध्ये करिअर करू शकता. लॉ साठी खूप चांगले चान्सेस आहेत सध्या. क्री क्राईम्स किती वाढले ते परळीला मला सांगायची गरज नाही. क्रिमिनल लॉयरची तर इतकी गरज परळी एवढी कुठेच नाही, परंतु क्रिमिनल लॉयर क्रिमिनल लॉयर म्हणून सोडलं तरी सिव्हिल लॉयरची पण खूपच जास्त डिमांड सध्या आहे. कौटुंबिक वादामध्ये पण तिथे तुम्हाला काम पडतं. जे कॉमर्सची मुलं आहेत ते फक्त सी ए सी एस एवढंच माहिती आहे आपल्याला, पण अकाउंट्समध्ये पण तुम्हाला खूप चान्सेस आहेत. आधी अकाउंटंट कुणी अकाउंटंटकडे कुणी जायचं नाही, पण सध्या नुसता नवराच नाही, बायकोचं पण अकाउंट व्यवस्थित मेंटेन केलं जातं इन्कम टॅक्ससाठी. त्यामुळे तिथे एवढा स्कोप वाढलेला आहे. त्यामुळे कॉमर्सची मुलं तिथे पण आपलं करिअर बनवू शकतात. आणि आता आपल्याकडे पुढच्या वर्षीपासून अकरावी बारावी सायन्स आणि कॉमर्सची क्लासेस सुरू होत आहेत. ही एक मोठी स्टेप आहे आपल्यासाठी, कारण तुम्हाला पंधराव्या सोळाव्या सतराव्या वर्षी परळी सोडून बाहेर जावं लागतंय चांगलं कॉलेज शोधत. तर ती अडचण आम्हाला लक्षात आली. आणि जसं बीडच्या कॉलेजमध्ये के एस के कॉलेजमध्ये अकरावी बारावी ही एकदम स्टँडर्डपणे चालू आहे, तशीच इथे अकरावी बारावी सायन्स आणि कॉमर्स सुरू व्हावं ही आमची कधीपासूनची इच्छा होती आणि त्याला मंजुरी मिळून आता हे पुढच्या वर्षी त्याचे क्लासेस सुरू होतील. मुलींचे टेन्शन असतं आई वडिलांना, बाहेर कुठे पाठवावं, कसं पाठवावं. आणि अकरावी बारावी नंतर इथे पोस्ट ग्रॅज्युएटचे तर सगळेच कोर्सेस असल्या कारणाने तुम्हाला ते कंटिन्युएशन होईल, सातत्य मिळेल तुम्हाला ते अभ्यास करताना पण. आणि जसं आत्ता सरांनी सांगितलं, आगाव सरांनी, की आमचा स्टाफ सगळा खूप जास्त सिलेक्टिव्ह स्टाफ आम्ही सिलेक्ट करून घेतलेला आहे. चांगले हिरे मोती आहेत ते, पण त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. अटेंडन्स तुमची वाढली पाहिजे. पालकांना जर तुम्हाला वाटत असेल प्रायव्हेट कोचिंगला जाऊन जर मुलांना काही फार चमत्कार होणार आहे, तसं काही नसतं. जी मुलं तुमची इथे अटेंडन्स देत नाही ती प्रायव्हेट क्लासेसला देऊन पण दोन टक्केच मुलं अटेन्शन देतात, बाकी टाइमपासच करून येतात. त्यामुळे तीच सुविधा जर फुकट तुम्हाला जर कॉलेजमध्ये अवेलेबल असेल चांगल्या शिक्षकाकडून, तर तुम्ही त्याचा फायदा घ्यायला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे.